नमस्कार मी रुचिता अॅग्रोन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत विदर्भासह महाराष्ट्रातील बहुतांश कोरडवाऊ भागामध्ये खरीप हंगामात सोयाबीन हे आता नगदी पीक बनले पूर्णपणे पावसावर अवलंबून असलेल्या या पिकाच्या उत्पादनावर पावसाच्या अनियमितता आणि अनिश्चिततेचा मोठा परिणाम होतो तो टाळण्यासाठी रुंद वरंबा सरी म्हणजेच बीबीएफ तंत्रज्ञान अत्यंत फायदेशीर ठरत मग बीबीएफ मध्ये सुधारित कोणतं तंत्र आलंय बीबीएफ तंत्राचे फायदे काय याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत गेल्या काही वर्षांमध्ये वातावरण फटके शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कधी पाऊस अधिक पडतो तर कधी तो रुसून बसतो पाऊस कमी पडल्यामुळे पाण्याच्या कमतरतेचा ताण तर अतिपावसाच्या शेतामध्ये पाणी साचल्यामुळे होणारा ताण पिकांवर विपरीत परिणाम करतो पीक कोणतेही असो त्याचा तग धरण्यासाठी कमी पावसाच्या स्थितीमध्ये जमिनीतील ओलावा टिकवण्याची आवश्यकता असते तर अतिपावसाच्या स्थितीमध्ये पाण्याचे योग्य पद्धतीने निचरा करण्याची किंवा पाण्याच्या उत्तम व्यवस्थापनाची गरज असते बहुतांश शेतकरी याबाबत तितके जागरूक नसल्याने किंवा त्यासाठीचे तंत्रज्ञान अपुरे असल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं अशा स्थितीमध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी रुंद वरंबा सरी म्हणजेच बीबीएफ हे तंत्रज्ञान वरदान ठरू शकतं या तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील कोरडवाहू शेती संशोधन केंद्रातील संशोधक गेल्या काही वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करतात त्यांनी यांनी एकात्मिक कोरडवाहू शेती संशोधन प्रकल्प अंतर्गत विस्तार कार्यक्रमांमध्ये रुंद वरंबा सरी म्हणजेच बीबीएफ तंत्रज्ञानाचा प्रसार व प्रात्यक्षिकांचं आयोजन शेतकऱ्यांच्या शेतावर केलं होतं गतवर्षी राबवलेल्या या कार्यक्रमातून अनेक यशकथा निर्माण झाल्या मध्यम काळ्या जमिनीची निवड करावी एक नांगरट करून दोन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभूषित करावी रायझोबियम टायकोडरमा आणि स्फुरत विरघळणारे जीवाणू यांचं मिश्रण असलेले जैविक द्रावणाची यांची सोयाबीन बियाणांवर प्रक्रिया करावी बीबीएफ यंत्राच्या साह्याने मूग उडीद ज्वारी मका भुईमूग कपाशी अशा तासामधील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर असलेल्या सर्व पिकांची पेरणी करणं शक्य आहे सोयाबीन पिकाची पेरणी पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर ट्रॅक्टर चलित बीबीएफ यंत्राद्वारे करता येते पेरणी करताना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या नवीन संशोधित पीडी केव्ही अंबा पीडी केव्ही सुवर्ण पीडी केवी येल्लो गोल्ड या वाणांचा वापर करावा विशिष्ट कोनात असलेल्या बीच प्लेट्सच्या सहाय्याने बियाणांची पेरणी केली जाते त्याच वेळी बियाणांच्या थोड्या अधिक खोलीवर खतेही देता येतात त्याचवेळी वेळी साह्याने रुंद वरंबा व सरी निर्माण होते आता बीबीएफ तंत्राचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया जास्त पाऊस असल्यास सरींमधून अतिरिक्त पाणी वाहून जाते त्यामुळे जमिनीतील पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो कमी पाऊस असल्यास जलसंधारणामुळे मुळांजवळ आवश्यक तितका ओलावा साठवला जातो त्यामुळे पीक दुष्काळ स्थिती पावसाचा दीर्घकालीन खंडामध्येही तग धरते उत्पादन वाढ गेल्या काही वर्षातील प्रात्यक्षिकांमध्ये बीबीएफ तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांचं उत्पादन एकरी तीन ते चार क्विंटलने वाढल्याचं चा दिसून आलंय